Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीतील भारत फायनान्सचे जबरी चोरीचा गुन्हा फिर्यादीचा बनाव असल्याचे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाकडून उघड. एकूण 1,55,350 रुपयाचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी निलेश नागेशपुरी, वयवर्ष 19, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ हे दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी 4:30 वाजता भोजला टी पॉईंट हनुमान मंदिरासमोर वालतूरकडे जाणाऱ्या रोडवर त्याची नवीन मोटरसायकल HP डिलक्सवरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी विना क्रमांकाच्या मोटरसायकलवर येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला लात मारून फिर्यादीस खाली पाडून त्याच्याकडील काळी बॅग आणि त्यामध्ये असलेले भारत फायनान्स कंपनीची जमा रोख रक्कम 66,000 रुपये, सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब किंमत 18,000 रुपये, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत 5,400 रुपये असा एकूण 89,400 रुपयाचा मुद्देमाल जबरी चोरी करून भोजला बाजूकडे पळून गेले म्हणून वसंतनगर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 600/2024, कलम 309/6, 3/5 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता आणि यापूर्वी झालेले भारत फायनान्सचे जबरी चोरीचे गुन्हे पाहता माननीय वरिष्ठ अधिकारी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी स्थानिक गुन्हे शाखा पथकाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सदर गुन्ह्याच्या फिर्यादीच्या घटनेच्या दिवसांची संपूर्ण मुव्हमेंट समजावून घेऊन त्याप्रमाणे संपूर्ण रूटचे दिवसभरातील CCTV फुटेजची बारकाईपणे पाहणी करता तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करता फिर्यादीचे खबरीमधील हकीकतमध्ये तफावत दिसून येत असल्याने निष्पन्न झाल्याने फिर्यादीकडे पोलीस कौशल्याचा वापर करून आणखी सखोल तपास करता यातील साक्षीदार यांचे नाव समोर आल्याने साक्षीदार यांच्याकडे फिर्यादी याने ठेवण्याकरिता दिलेली बॅग पंचासमक्ष जप्त करून तिची पाहणी करता त्यामध्ये गुन्ह्यातील रोख रक्कम 61,950 रुपये, सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब किंमत 18,000 रुपये, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत 5,400 रुपये असा एकूण 89,400 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला. तसेच फिर्यादीचे विवो कंपनीचा मोबाईल किंमत 10,000 रुपये, फिर्यादीचे नवीन HP deluxe motorcycle किंमत 60,000 रुपये असा एकूण 1,55,350 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून यातील फिर्यादीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केलेला जबरी चोरीचा बनाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकांनी अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने उघडकीस आणून मुद्देमाल आणि फिर्यादी आरोपी निलेश नागेशपुरी, वयवर्ष 19, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यास पुढील कारवाई कामी वसंतनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक चुलमुला रजनीकांत पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहपोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार संतोष बोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणकाम, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्यापणे पार पाडली आहे.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.